अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला खूप जणांना गुरुचरित्र पारायण करायचं आहे, अमावस्या आहे, मग अमावस्याच्या दिवशी उद्यापन केलं तर चालेल का? खूप जणांच्या मनामध्ये प्रश्न आहे हा, याच्याबद्दल मी पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारा नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मन आस्था पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. त्या युक्तीप्रमाणे आपण आयुष्यामध्ये एकदा तरी गाणगापूर इथे संगमावर गुरुचरित्र पारायण करावं. गुरुचरित्र पारायण खूप जणांना घरी करायचं आहे. आज गुरुवार आहे, खूप जण म्हणतात दादा मग आजपासून आम्ही बसलो, अमावस्या मग शुक्रवारी अमावस्या लागते 11 वाजता, शनिवारी अमावस्या संपती 11 वाजता, मग अमावस्यामध्ये उद्यापन केलं चालेल का? मुळामध्ये जी अमावस्या आहे ती जी सूर्याने बघितलेली आहे ती शनिवारची आहे, हे लक्षात घ्या. पहिल्या गोष्टी लक्षात घ्या, सूर्याने बघितलेली जी अमावस्या आहे ती शनिवारी आहे. शुक्रवारी 11 वाजता अमावस्या लागते. तुम्ही जर आजपासून जरी गुरुचरित्र पारायण करायला जर बसले, आजपासून गुरुवार आहे आज, आज तुम्ही 4 वाजेपर्यंत गुरुचरित्र पारायण करू शकता, पण जेवण करून करायचं नाही. नवनाथ पारायण, गुरुचरित्र पारायण 7 दिवसाचं करू शकता. तुम्ही आजपासून जरी गुरुचरित्राला बसले किंवा उद्यापासून जरी गुरुचरित्र पारायण करायला जरी बसले तरी पण तुम्ही उद्यापन करू शकता. तो म्हणणार दादा मग अमावस्या आहे, अमावस्याला चालत नाही. कोणी सांगितलं? अमावस्या आणि पौर्णिमेला त्या दिवशी सुरुवात करू नये, ते मध्ये येऊ नये. आपलं वाचन पूर्ण होत असेल तर तुम्ही करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. अमावस्याला घाबरू नका. छत्रपती शिवाजी महाराज अमावस्याच्या दिवशी युद्धाला जायचे, त्यामुळे अमावस्या पौर्णिमा त्याला घाबरायचं नाही. त्याच त्या दिवसापासून सुरू करू नका. पण त्याला अपवाद असा आहे की गाणगापूरमध्ये 365 दिवस, 12 महिने 18 काळ, म्हणजे 365 दिवस कंटिन्यू गुरुचरित्र चालतं. तिथं अमावस्या नाही, पौर्णिमा नाही, काहीच नाही. कारण की का? कारण तिथं प्रत्यक्ष दत्त महाराज आहेत. तसंच आपण पण आज गुरुवार आहे, उद्या शुक्रवार आहे. तुम्ही आज गुरुचरित्र श्रावणानिमित्त तुम्हाला जर बसायचं असेल पारायण करायला, तुमची इच्छा आहे, नाही दादा आम्हाला करायचं आहे, खूप जणांचे मला कॉल येत होता, मेसेज येत होते, त्याच्यामुळे मी व्हिडिओ करतोय हा स्पेशल, की तुम्ही आज गुरुवारी किंवा शुक्रवारी गुरुचरित्र पारायण करायला बसू शकता. तुमचं उद्यापन गुरुवारी बसले, बुधवारी, शुक्रवारी बसले, गुरुवारी, म्हणून काही प्रॉब्लेम नाहीये. आणि अमावस्या जी लागणार आहे ती शुक्रवारी 11:30 वाजता लागणार आहे सकाळी.
शुक्रवारची. शनिवारी ती अमावस्या 11:30 वाजता संपते आणि सूर्याने बघितलेली जी अमावस्या आहे ती शनिवारी आहे, ते लक्षात घ्या. म्हणून मनामध्ये किंतु परंतु आणू नका की अमावस्या आहे मग मी उद्यापन कसं करू. आपण आपलं वाचन लक्ष द्या. खूप जण म्हणतात मग गुरुचरित्र पारायण काळामध्ये काही काही जण एकच भाजी खातात. कोणी सांगितलं? तुम्ही एकदा विचार करा. गुरुचरित्रामध्ये साधे सोपे नियम मी आपल्याला सांगतो, दोन तीनच नियम महत्वाचे. सगळ्यात महत्वाचं काय? मन असता पवित्र. आपल्या मनामध्ये कपट नाही पाहिजे, दुसऱ्याबद्दल वाईट भावना नाही पाहिजे. दुसऱ्यांचं वाईट होण्यासाठी गुरुचरित्र वाचू नका. खूप जण करता बरं का तसे, दुसऱ्यांचं वाईट व्हावसाठी गुरुचरित्र करता. महाराजांना पण असंच बडोद्याला घेऊन जाण्यासाठी गुरुचरित्र वाचन करायला बसले होते खूप जण की महाराज बडोद्याला यायला पाहिजे, पण महाराज नाही आले. महाराज नरहरी. दुसऱ्यांना त्रास होण्यासाठी स्वतः गुरुचरित्र वाचू नका, तर तुम्हाला त्रास होईल, लक्षात ठेवा. दुसऱ्यांसाठी खड्डा खणणार, तुम्हीच त्या खड्ड्यात पडणार. गुरुचरित्रामध्ये आपण साधे सोपे नियम असे आहे की ब्रह्मचार्याचं पालन करायचं, गादीवर झोपायचं नाही, गाऊनवर गुरुचरित्र वाचायचं नाही, गुरुचरित्र वाचन करताना सवळं घालायचं, साडी असेल महिलांनी साडी घाला, ड्रेस घाला, हातात बांगड्या घाला, हळद कुंकू घाला. खूप जण गाऊनमध्ये वाचतात, खूप जण मला सांगतात आम्ही गाऊनवर गुरुचरित्र पारायण केलं, फळ कसं भेटणार आहे? लक्षात घ्या, काही गोष्टी लक्षात घ्या, फळ नाही भेटणार. गुरुचरित्र वाचताना मोठ्याने वाचायचं. काही काही जण नुसतं बोटं फिरवता, त्यांच्या मागे असं कुत्रं लागले, नुसते बोट. खूप वर्षापासून सेवेत आहे. हा, काही काही जण 10 वर्षापासून, 20 वर्षापासून, आम्ही 20 वर्षापासून महाराजांच्या सेवेत आहे. काही नाही, नुसतं बोट फिरवायचे काम आहे त्यांचे. दुर्गा सप्तशती पण नुसते बोट फिरवता, माईकवर काय बोलता कोणाला काही समजत नाही. हे थोडं समजा, आपण वाचतो मनासाठी आहे, दत्त महाराजांसाठी वाचतोय आपण, आपल्यासाठी वाचतोय. त्यातल्या काही गोष्टी समजायला पाहिजे आपल्याला. मोठ्याने गुरुचरित्र वाचायचं, मनातल्या मनात गुरुचरित्र वाचायचं नाही, सवळं घालायचं, जीन्सच्या पॅन्टवर, टी शर्टवर गुरुचरित्र वाचू नका. पुरुषांसाठी प्रॉपर धोतर घाला. मग जेवणामध्ये काय जेवायचं गुरुचरित्र पारायण करायचं? मी काय जेवतो हे बघा, गुरुचरित्रामध्ये काय एक भुक्ती राहायचं किंवा आपण म्हणतो एकच धान्य खायचं. एक धान्य म्हणजे काय? आपण पालेभाज्या सगळ्या खाऊ शकतो. मी सगळ्या पालेभाज्या खातो. कांदे वांगे खायचे नाही, मसाल्याचे पदार्थ खायचे नाही. जेवढं आपला आहार साधा असेल, आपला आहार जेवढा साधा असेल तेवढंच आपण खायचं. जास्त खायचं नाही, तिखट जास्त खायचं नाही, चहा कमी प्यावा, भात कमी खायचं.
कोणाच्या घरचं खायचं नाही, कोणाच्या घरचं प्यायचं नाही. गुरुचरित्र हे सकाळच्या वेळा वाचावं. 12 ते 12:30 गुरुचरित्र बंद करावं. 2 टाइम नैवेद्य दाखवायचा. परत संध्याकाळच्या वेळेस गुरुचरित्र वाचू नये. खूप जण करतात, संध्याकाळीच वाचतात. नवनाथ पारायण पण संध्याकाळी वाचतात, नाही चालत. महिलांनी दिंडोरीपर्यंत गुरुचरित्र वाचावं. स्क्रीनवर मी टाकेल, दिंडोरीपर्यंत गुरुचरित्र महिलांनी वाचावं. मोठं गुरुचरित्र वाचू नये. गुरुचरित्र सगळेजण वाचू शकता, फक्त त्याच्या अगोदर आपले जे नॉन व्हेज असेल, हे असेल, हे एक महिन्यापूर्वी तरी आपण नॉन व्हेज सोडलं पाहिजे. तुम्ही नॉन व्हेज खाणार आणि गुरुचरित्र वाचणार काही दिवसापूर्वी, नाही चालणार. गुरुचरित्र वाचल्यानंतर पण कमीत कमी 40 दिवस आपलं नॉन व्हेज सोडलेलं पाहिजे. तर तुम्ही गुरुचरित्र वाचणार आणि लगेच नॉन व्हेज खाणार, नाही चालणार. ती शक्ती आहे, ती ऊर्जा आहे, ती ऊर्जा तुम्हाला साठवायला गेली पाहिजे. कारण की जेव्हा गुरुचरित्र वाचल्यानंतर बघा आपल्या चेहऱ्यावर एक प्रकारचं तेज येतं. तेव्हा गुरुचरित्र वाचन झाल्यानंतर चेहऱ्यावर तेज येतं, आपल्याला एक एनर्जी येते, ऊर्जा येते, आपली सेवा वाढते, आपण जे बोलतो ते होतं, मन शांत होतं, मनामध्ये एक प्रकारची ऊर्जा येते. म्हणून गुरुचरित्र वाचन करताना मग हे खायचं नाही, ते खायचं नाही, तुम्ही सगळे पालेभाज्या सगळ्या खा. कांदे वांगे खायचे नाही, कांदा लसूण मसाला भाजीमध्ये टाकायचा नाही, भात कमी खायचा, गादीवर झोपायचं नाही, गाऊनवर गुरुचरित्र नाही वाचायचं, ड्रेसवर गुरुचरित्र नाही वाचायचं, प्रॉपर साडी घालायची. नवनाथ पारायण वाचत असेल तर गाठ मारायची नाही, सेंडीला गाठ असेल मारायची नाही, सवळ असेल ते गाठ हे करून घ्यायची. पुरुषांनी पण सवळ घालून गुरुचरित्र वाचावं. 2 टाइम आरती करायची, महाराजांना बसण्यासाठी आसन ठेवायचं. हे साधे नियम आहे फक्त, बस, दुसरं काहीच नाही. याच्या व्यतिरिक्त दुसरे कोणते नियम नाहीये. चप्पलमध्ये आता आजकाल चामड्याची चप्पल राहिलीच नाही, ओरिजिनल चामडं तुम्हाला कुठे भेटतच नाही, त्याच्यामुळे ते चामड्याचा काही विषय नाहीये. आपापले 7 दिवस घरी बसा आणि गुरुचरित्र वाचा असं कोणीही सांगत नाही. महाराजांनी पण पहिले अगोदर सांगितलं की प्रपंच करावा नेटका, प्रपंच करा नंतर परमार्थ करा. आपण जे रोजची दिनचर्या असेल, कोणी बिझनेस करत असेल, कोणी जॉब करत असेल, सगळं करायचं, सगळं करून सगळं करायचं. मी आता खूप जण मला विचारतात, मी पण सगळं करतो, जॉब पण करतो, सगळ्या गोष्टी करतो. सगळ्या गोष्टी करून आपण प्रपंच करून परमार्थ करायचा, नुसता परमार्थ नाही करायचा, त्याला काही अर्थ नाही, दोन्ही करायचं. अशा पद्धतीने मग तुम्हाला जर गुरुचरित्र वाचायचं असेल आजपासून बसा, नाही तर उद्यापासून गुरुचरित्र पारायण सुरू करा. मनामध्ये कोणतेही किंतु परंतु आणू नका. महाराजांपेक्षा कोणीही मोठं नाही, लक्षात ठेवा. महाराजांना नारळ ठेवायचं, 17 लोकांना विचारायचं नाही मी आज करू का, उद्या करू का, आज करू का, आमोशा आहे, हे ते काही नाही.
महाराज सर्वस्व आहे आपले. आपण कोणाचं वाचतोय? दत्त महाराजांचं वाचतोय, लक्षात ठेवा. दत्त महाराजांचं गुरुचरित्र वाचायला पण नशीब लागतं, असं कोणीही ऐरे गेरे कोणीही वाचू शकत नाही. खूप लोकांच्या मनात येतं श्रावणात करायचंय करायचंय, श्रावण संपला तरी पण कोणी करत नाही. आता तुमच्याकडे वेळ आहे, सुवर्ण संधी, त्या सुवर्ण संधीचा अवश्य लाभ घ्यावा प्रत्येकाने. आज बसा, आज दुपारी 12 वाजेपर्यंत बसा, दुपारी 12 वाजेपर्यंत बसा, पण फक्त खाऊन पिऊन बसू नका. दुपारी 12 वाजेपर्यंत बसा किंवा उद्या सकाळी बसा. तुम्ही उद्या जरी बसले शुक्रवारी, तुमचं गुरुवारी होऊन जाईल. आज जरी बसले गुरुवारी, बुधवारपर्यंत होऊन जाईल, काही प्रॉब्लेम नाही. अमावस्या 11 वाजता लागणार आहे, त्यामुळे अमावस्येचा बहु करू नका. उद्यापन करायचं छान, महाराजांना जेवायला बोलवायचं, वरण भात भाजी पोळी घेवड्याची भाजी करायची महाराजांना, बस महाराजांना घेवड्याची भाजी, बेसनाचे लाडू, तुम्हाला जेवढं जमेल तेवढं आपल्या ऐपतीनुसार जेवढं जमेल तेवढं करायचं. महाराज येत असतात. उद्यापनाला तुम्ही म्हणणार मग आम्ही याला जेवायला बोलवतो, गल्लीतले लोक बोलवतो, काही गरज नाही. गल्लीला लोकांना बोलवायसाठी गुरुचरित्र वाचायचं नाही. ब्राह्मणाला शिदा दक्षिणा द्यायचं. ब्राह्मण असेल त्यांना शिदा, ब्राह्मण घरी तुमच्या जेवायला आले चांगली गोष्ट आहे, नाही तर त्यांना शिदा दक्षिणा वस्त्र द्यायचं. 2 लोक जेवतील याप्रमाणे शिदा द्यावा. सप्तधान्य असेल ते 1.25 किलो द्या, दूध असेल, साखर असेल, तेल असेल, तूप असेल, भाजीपाला असेल, ते शिदा दक्षिणा ब्राह्मणाला द्यायचं, त्यांच्या घरी नेऊन द्या, त्यांना पाद्यपूजन करा आणि नंतर आपण नैवेद्य आरती करून आपला उपास आहे तो सोडू शकता. या साध्या पद्धतीने आपण गुरुचरित्राचं पारायण करावं. नवनाथ पारायण 9 मुलं नाही भेटले, 1 मुलं द्या, परत ब्राह्मणाला शिदा दक्षिणा वस्त्र द्यायचं. तुम्ही म्हणा प्रत्येक वेळा कसं आहे बघा, तुम्ही गुरुचरित्र पारायण करणार, नवनाथ पारायण करणार, काही करणार, ब्राह्मणाला शिदा दक्षिणा आणि वस्त्र द्यायची सवय लावा, त्यांनी आपलं पारायण पूर्ण होतं. हे गुरुचरित्रामध्ये वर्णन आहे, हे मी सांगत नाही. खूप जण म्हणतात दादा मग ब्राह्मणच का? गुरुचरित्र वाचा एकदा. सगळ्यात शेवटच्या अवतरणिका अध्यायामध्ये आहे की ब्राह्मण आणि सवाष्णी जीव घालायचं, नाही भेटलं सवाष्णीला आपण सीधा दक्षिणा वस्त्र देऊन टाकायचं, आपलं पारायण संपलं. एक श्रावणामध्ये एक ब्राह्मण भोजन आपल्याकडून घडेल, ही गोष्ट लक्षात ठेवा. बाकीचे का बरं न द्यायचे? बाकीच्या गोष्टी कशा असतात, कोणी नॉनव्हेज, कोणी काही गोष्टी, कोणी अपवित्र अपवित्र कसं असतं. आपण ज्या व्यक्तींना दान देतोय ते सत्पात्री पाहिजे, त्यांची पात्रता पाहिजे, म्हणून ब्राह्मणाला दान द्यायचं. त्यांचं शुद्ध आचरण असतं, ब्राह्मणाचं आचरण शुद्ध असतं, परत दिनचर्या चांगली असते, ते स्नान संध्या सगळ्या करत असतात, म्हणून ब्राह्मणाला दान दक्षिणा द्यायला पाहिजे. कधी ब्राह्मण तुम्हाला म्हणणार नाही की हे द्या ते द्या, पण आपण आपल्या पद्धतीने द्यायचं. या पद्धतीने सगळ्यांनी लक्षात ठेवा, गुरुचरित्र पारायण प्रत्येकाने करावं. झालेली सेवा आम्ही महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.